राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city one. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city one.
हाके खरोखरच प्राध्यापक असतील तर मग कॉपी करून पास झाले का? भुजबळ, हाके व कोर्ट यांनी सांगावे पूर्वीचे कुणबी गेले कुठे व आत्ताचे मराठे आले कुठून? गावाकडे पावसात जशा छत्र्या उगवतात तशा पद्धतीने लक्ष्मण हाके व त्यांचे काही साथीदार ओबीसीचे पालनहार म्हणून मराठा समाजाच्या व मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात पुढे पुढे करताना दिसतात. कारण या अगोदर जसे जरांगे पाटील सुरुवातीपासूनच मराठा आरक्षणासाठी लढा देत होते तसे प्राध्यापक लक्ष्मण हाके धनगर समाज असेल किंवा ओबीसी समाज असेल यांच्यासाठी लढताना यापूर्वी कुठेही दिसत नव्हते. यातच त्यांचा खरा त्यांच्या समाजाप्रतीचा चेहरा उघडा पडतो. यामुळेच कदाचित छगन भुजबळ यापासून आता दूर राहत असल्याचे दिसत आहे. तसेच स्वतः प्राध्यापक समजत असलेले लक्ष्मण हाके हे कधी मला मंत्री करा व मला अर्थखाते द्या तर कधी जरांगेचा अभ्यास कमी आहे अभ्यास करा म्हणून सांगतात. निश्चितच लक्ष्मण हाके ही व्यक्ती प्राध्यापक असेल तर मनोज जरांगे पाटील ही ग्रामीण बाज असलेली, मातीशी घट्ट नाळ असलेली साधी व कमी शिकलेली व्यक्ती निश्चितच आहे यात दुमत नाही. पण न शिकलेली असताना देखील ते प्राध्यापक असलेल्या लक्ष्मण हाके मंत्री छगन भुजबळांपेक्षाही ज्ञानी, गुणवान, चारित्र्यवान, संपन्न वाटतात. त्यातल्या त्यात आपल्या समाजाच्या प्रती प्रामाणिक वाटतात. म्हणून आज कोट्यावधीचा समाज त्यांच्यावर जीव ओवाळून टाकतो. तसे प्राध्यापक लक्ष्मण हाके यांचे अजिबात नाही. हे सांगण्याचं कारण एवढेच की मराठा समाज हा काही तुर्कस्थानातून, अफगाणिस्तानातून भारतात आला नाही. जर हा समाज बाहेरून आला नसेल तर महाराष्ट्रातील पूर्वीचे कुणबी लोक कोण होते व ते कुठे गेले आणि मराठा लोक कोठून आले हे मंत्री छगन भुजबळ, प्राध्यापक हाके व कोर्टांनी सांगावे. कुणबी व मराठा लोक कोण होते याचा जेवढा अभ्यास जरांगे पाटील यांना आहे तेवढा अभ्यास ना मंत्री छगन भुजबळ यांना आहे ना प्राध्यापक हाके यांना आहे. कारण कुणबी म्हणजेच मराठा व मराठा म्हणजेच कुणबी हे उघड असताना सरकार मराठ्यांना कुणबी समजत नाही. जरांगे पाटील यांना विरोध करणाऱ्या वर्गाने निदान स्वतःच्या जन्मा अगोदरच्या सातारा गॅझेट, हैदराबाद संस्थांचे गॅझेट, इंग्रजांचे दप्तर दस्तऐवज तपासावे. त्यामध्ये देखील कुणबी उल्लेख स्पष्टपणे आढळतोय. यामुळे सरकारने फक्त कुणबी हेच मराठे आहेत हे जाहीर करून टाकले तर एकाच मिनिटात हा विषय निकाली निघतो आहे. पण फडणवीस सरकारला ते राजकीय स्वार्थापोटी करायचे नाही. कारण कुणबी समजले तर अगोदरच कुणबी वर्गाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटनेत ओबीसीचे आरक्षण दिले आहे. त्यामुळे उरलेल्या मराठा समाजाला ओबीसीचे आरक्षण देणे सरकारला भाग आहे. पण हे असे असले तरी प्राध्यापक म्हणून राज्यात फिरत असलेले लक्ष्मण हाके जरांगे यांना अभ्यास करा म्हणून सांगत असले तरी मराठा समाज हाच कुणबी समाज आहे याबाबत खरा अभ्यास करण्याची गरज ही लक्ष्मण हाके यांनाच आहे. नसेल तर हाके हे कॉपी करून प्राध्यापक झाले आहेत असे राज्यांनी समजावे का?